खंडणी प्रकरणातील आरोपी आणि केज पोलीस ठाण्यात ज्यांच्यावरती गुन्हा दाखल आहे अशा वाल्मिक कराड यांच्यावरील जे गुन्हे आहेत ते मागे घ्या या मागणीसाठी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अशा पद्धतीनं उपोषण करण्यात येते. विशेष म्हणजे इथं सामाजिक कार्यकर्त्या मयुरीताई विजय बाळा बांगर यांच्या वतीनं हे उपोषण करण्यात येते आणि त्या उपोषणावरती आपण समोर देखील पाहतो, ज्याच्यावरती लिहिलेली जी प्रमुख मागणी आहे, समाजसेवक श्री वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरील खोटे गुन्हे मागे घ्या अशा पद्धतीचं जे पोस्टरवरचा मजकूर आहे आणि या ठिकाणी त्या उपोषणाला बसलेल्या आहेत. त्यांच्यासोबत काही सहकारी देखील या ठिकाणी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, काय नेमकी प्रामुख्यानं तुमची मागणी आहे आणि आज उपोषण करताय?
गेले 20 दिवस झालं अण्णांच्या विरोधामध्ये अण्णांचं नाव घेतलं जातंय. मीडियामार्फत पण अण्णांवर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्यांच्यावर घणाघाती आरोप करण्यात आलेले आहेत. हे आरोप प्रामुख्याने मागे घेण्यात यावेत ह्याच्यासाठी हे उपोषण आणि आंदोलन आहे.
मात्र त्यांच्यावर तर केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. मग गुन्हा दाखल झाल्यानंतर CID तपास करते, या सगळ्या प्रकरणाचा तपासामध्ये ते तशा पद्धतीने समोर सगळे पुरावे देखील ते दाखवले जात आहेत, सूत्रांची माहिती देखील मिळते. नेमकं तुमची प्रमुख मागणी काय आहे आणि कशा पद्धतीने त्यांना गुंतवलं जातं असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, संतोष दादा देशमुखचा यांच्या खुनाच्या प्रकरणाशी डायरेक्ट अण्णांचं नाव जोडलं जातंय. ह्याच्या विरोधात आणखी कुठेही कुणीही बोललेलं नाही, पण तुम्ही खोटे आरोप करत आहात. असं स्पष्ट आहे की नाही अण्णांनीच केलाय, अण्णांनीच केलाय. अहो, अण्णांच्या आजूबाजूच्या लोकांना पण ह्याच्यामध्ये ओढलं जातंय. ही नाहक बदनामी का, कशामुळे? अण्णा एक चांगले समाज कार्यकर्ते आहेत, अण्णांनी कित्येक जणांचं चांगलं केलंय, पण तरी तुम्ही अण्णाला ह्यामध्ये ओढायचा का प्रयत्न करताय? हे थांबवावं तात्काळ, ह्याच्यासाठी हे उपोषण आहे.
मात्र खंडणीच्या प्रकरणात केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे, त्याच अनुषंगाने ज्या बातम्या आम्ही ज्या दाखवतो तर तीच बातमी दाखवते की खंडणीच्या प्रकरणात ते आरोपी आहेत. पण नेमकं कोण अशा पद्धतीने करतं आणि हे कोण करायला होतं असं वाटतं का, षडयंत्र आहे असं वाटतंय?
हे बघा, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अण्णाचं कोणीही स्पष्टपणे नाव घेतलेलं नाही.
गुन्हा दाखल आहे, FIR मध्ये नाव आहे त्यांचं त्या पद्धतीने.
त्याची सविस्तरपणे कोर्टामध्ये केस सुरू आहे, त्याचा शोध सुरू आहे. ज्यावेळेस हा कोर्ट समोर येईल, गुन्हा दाखल होईल, त्यावेळेस ह्या गोष्टी आपोआपच समोर येणारच आहेत.
मात्र त्यांना आता दोषी कोणी म्हटलं नाही, आरोपीच म्हणत असताना प्रत्येकजण आरोपीच त्यांना म्हणतोय, म्हणजे त्यांच्यावरती आरोप आहे म्हणूनच त्यांना आरोपी म्हटलं जात आहे, मात्र दोषी त्यांना कोणी समजलं नाही.
हो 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 नाही,
मग हे आंदोलन करण्याची वेळ का आली?
हेच तुम्ही आरोपी का ठरवता त्यांना? आरोपी तुम्ही बदनाम का करता त्यांना? ठीक आहे, ज्यावेळेस त्यांचा आरोप सिले, हे बघा, जे कोणी समाजकंटक आहेत ते त्यांना बदनाम करायचा प्रयत्न करतायत ना, तेच त्यांनी थांबवावं.
कोण बदनाम करतंय नेमकं असं वाटतं तुम्हाला?
तुम्ही ज्यावेळेस ते दोषी राहतील त्यावेळेस तुम्ही त्यांना दोषी म्हणावं, पण त्याच्या आत तुम्ही चिखलफेक करू नये. अण्णा आमच्यासाठी देव माणूस आहेत. अण्णांनी कित्येक जणांचे सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न लावून गेलेत. अण्णांनी कित्येक जणांमध्ये शस्त्रक्रिया, हृदयाच्या बाबतीत ज्या शस्त्रक्रिया आहेत त्याच्यासाठी अण्णांनी मदत केली आहे. काही अडवलेल्या ज्या गर्भवती महिला आहेत त्यांच्यासाठी अण्णांनी मदत केली आहे. तुम्ही जे समाज म्हणजे राजकीय द्वेषातून जो अण्णाचा चेहरा तुम्ही समाजासमोर आणतायत, खरंच अण्णा तसे आहेत का?
का हे
कोण आणतंय नेमकं राजकारण करतं याच्या पाठीमागे असं वाटतंय?
ह्याच्या मागे राजकारणच आहे, राजकारणाचाच मुखवटा ह्याच्या मागे आहे आणि अण्णाला ह्याच्यामध्ये ओढलं जातंय.
काय जाणीवपूर्वक काय कारण असू शकतं याच्या पाठीमागे त्यांना राजकारणात ओढण्याचं? का ते कुठल्या राजकीय पातळीवरती आतापर्यंत पदावरती देखील आपण पाहिलं नाही, नेमकं काय कारण असू शकतं?
धनंजय मुंडे साहेबांना त्यांच्या मंत्रिपदावर गंडंतर यावं ह्याच्यासाठीचा हा सगळा प्रयत्न आहे. आणि अण्णा आणि धनंजय मुंडे हे निकटवर्ती आहेत, ह्याच्यासाठी हा सगळी उठाठेप चाललेली आहे ह्या सगळ्यांची.
मात्र आपण जर बघितलं तर एकूण या प्रकरणामध्ये आजचा 20-22वा दिवस आहे, त्यानंतर तुम्ही आज उपोषण करताय, हे कधीपर्यंत तुमचं उपोषण चालणार आहे आणि प्रामुख्याने ही मागणी तुम्ही नेमकी कुणाकडे केलेली आहे आणि उपोषण कसं आहे?
मी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हे निवेदन देऊन आले. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मी त्यांना अशी मागणी केली की हे खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत, त्याच्याशिवाय मी हे उपोषण सोडणार नाही. आणि माझी आता पोलीस यंत्रणेला सुद्धा माझी आता विनंती आहे की त्यांनी हे तात्काळ रोखावं. आमच्या चांगल्या समाजकार्याची, आमच्या देवाची जी बदनामी होती ती तुम्ही त्यांच्या विरोधात नीट माहिती काढावी, त्यांची कोण बदनामी करतंय त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, ही माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
मात्र प्रामुख्याने चौकशीसाठी CID असेल, पोलीस प्रशासन असेल, अण्णांचा शोध घेत आहे, ते फरार आहे अशा पद्धतीनं आहे. मग अण्णा जर चौकशीला सामोरे गेले, त्यांना चौकशीमधून जे काय सत्य वगैरे बाहेर आलं, तर अशा पद्धतीने तुम्ही अण्णाला देखील काय तशी विनंती करणार की तुम्ही येऊन या चौकशीला समोर जा वगैरे वगैरे काय तसे?
हे बघा, पोलीस प्रशासन किंवा न्यायालयीन
मग आता फरार म्हणून दाखवत आहेत, पोलीस प्रशासन सांगते की फरार आहे, शोध नाही, सापडणं चालू आहे, 9 पथकं शोधतायत.
हे बघा, ते जर फरारच नाहीये तर एवढं वातंग उठलंय, ते जर समोर आल्यानंतर हे आणखी काही पण जोडू शकतात ना. पण ते ज्यावेळेस त्यांच्यावर ते दोषी ठरवले जातील त्यावेळेस ते समोर येतीलच ना.
नाही, पण जी आपली शासकीय प्रक्रिया असते, तपासाची प्रक्रिया असते, तपासामध्ये सहकार्य करणं हे अपेक्षित आहे. मग नेमकं आता ते फरार आहेत, त्यांचा शोध करण्यासाठी 9 पथकं पाठवावे लागतात आणि त्यानंतर तुम्ही आता इथं उपोषणासाठी बसता,
हां, ह्या प्रकरणामध्ये अण्णा काही दिवसानंतर येतीलच, पण तोपर्यंत बदनामी थांबली पाहिजे.
ही बदनामी थांबली पाहिजे. मात्र तसं पाहिलं तर बांगर कुटुंबावरती देखील खोटे गुन्ह्याचं प्रकरण, ज्या बातम्या वगैरे वाचल्या त्याच्यामध्ये रामकृष्ण बांगर वगैरे, तर मग हे नेमके गुन्हा दाखल झालेलं काय होतं? आणि जे वारंवार अनेक नेत्यांनी देखील व्यासपीठावरून बोलून दाखवलं की कुटुंबाला अशा पद्धतीने त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जातात वगैरे वगैरे, काय नेमका प्रकार आहे? तुम्ही देखील त्या कुटुंबातले लेक.
हे बघा, हिवाळी अधिवेशनापासून मी पाहते बीडमधील काही नेते किंवा मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही आहे, त्यांच्यावर टीका करणे हा माझा मेन उद्देश नाहीच आहे. पण ते जे आमच्या फॅमिलीचं नाव जोडले जातात, तर तुम्ही आमच्या फॅमिलीचं अशी इज्जत चव्हाट्यावर का आणता? हा आमचा कौटुंबिक मॅटर आहे, म्हणजे अण्णाचं आणि आमचं हे कौटुंबिक मॅटर आहे. ते कशाही प्रकारचे आरोप करतात, तेही आरोप साफ खोटे आहेत, असं काहीही नाही आहे. आणि जरी त्याच्या विरोधात कोर्टामध्ये सुरू आहे, ते कोर्ट बघून घेतील की काय करायचं. तुम्ही का बोलता? आमच्या कुटुंबाला तुम्ही बदनाम करणं थांबावं, ही पण माझी समस्त नेत्यांना किंवा जे जे बोलले आहेत त्यांना माझी विनंती आहे.
मात्र आज तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलात, एक भगिनी म्हणून उपोषणाला बसलात असं म्हटलात, अण्णांची एक भगिनी, नेमकं आणखी काही भगिनी आहेत का? प्रतिनिधी सुद्धा म्हणलात की तुम्ही भगिनींची प्रतिनिधी म्हणून बसले, नेमकं काय आहे ते?
अण्णांनी आजपर्यंत खूप खूप साऱ्या भगिनी आहेत की त्यांचं कल्याण केलं आहे. त्यांच्या सर्वांचा मी आवाज आहे, त्यांच्या सर्वांचं मी नेतृत्व करते आणि मी उपोषणाला एकटीच बसलेली आहे, पण त्यांचा मी आवाज आहे, मी एवढं सांगेल.
मुख्यमंत्र्यांना काय मागणी असेल का? तर एकंदरीत एवढं सगळं चालू आहे तर राज्याचे मुख्यमंत्री असेल, गृहमंत्री असेल, त्यांच्याकडे काय मागणी आहे आणि कशा पद्धतीने हे सगळं थांबलं पाहिजे यासाठी तुमची मागणी असेल त्यांना?
मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना हीच विनंती करेल की अण्णाची ही बदनामी आहे तात्काळ थांबवावी. अण्णाच्या विरोधात जाऊन जे लोक षडयंत्र करत आहेत, अण्णांना आणि धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावर गंडांतर आणण्याचा प्रयत्न करत आहेत, ह्याची कसोशीने चौकशी करण्यात यावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत, कडक कारवाई करण्यात यावी. अण्णा हे देव माणूस आहेत. अण्णांनी परळी विभागामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप चांगल्या प्रमाणात समाजकार्य केलं, याची तुम्ही दखल घ्यावी, ही मला माझी नम्र विनंती आहे.
आपण पाहतोय वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरील खोटे गुन्हे मागे घ्या या मागणीसाठी उपोषण सुरू आहे आणि हे उपोषण जोपर्यंत हे गुन्हे मागे होणार नाहीत तोपर्यंत कायमस्वरूपी हे उपोषण चालू राहणार आहे, बेमुदत उपोषण सुरू राहणार आहे. विशेष म्हणजे राजकीय षडयंत्रामधून हे सगळे गुन्हे दाखल केले जात आहेत आणि कुठेतरी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांना बदनाम केलं जात असल्याचा देखील आरोप जो आहे तो आता या उपोषणकर्त्यांनी केलेला आणि हे सगळे जे काही गुन्हे आहेत ते मागे घेण्यात यावे, त्यांनी बदनामी थांबवावी अशी विनंती देखील त्यांनी मुख्यमंत्र्याकडे केलेली आहे. त्यामुळे साहजिकच या उपोषणाचे मुख्यमंत्री काय दखल घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन प्रकाश जाधवसोबत सुरेश जाधव, NEWS18 लोकमत, बीड.